नमस्कार तुमच्या सगळ्यांना लाडका दादूस arun kadam. कसे तुम्ही? हे जे आतलं मिनी जाम भारी आहे. तर बालांनो, खरं तर भाषा ही दर दहा किलोमीटर बदलते. मी कोकणातला असल्यामुळे मी आजही गावी गेलो तर तेच बोलतो. जल बोलताव काय नलाच्या बाजूला तलाची खोली जल्ल पाण तुझं वासाडे असा झालायस हात हलवीत पान सुपारी नाही जल्ल पाण. तर आजही गावी गेलो तर मी तेच बोलतो. <clears throat> जरा पुढे गेलात की ती संगमेश्वरीची भाषा म्हणजे हीच भाषा, पण त्याचा हेल जरा बदलतो. जल्ला काही झालेले कंदलकर भाभीने सगळी भांडणं केली, ती आता कोपा फुटली जल्ल तोंड तुमचं वासाडे नो, आता ही बशीतच चाय पिया. <clears throat> तीच पुढे गेलात की मालवणी पट्टा सुरू होतो. आवशी खाऊ कोल्यान ती माय झो मोठा चाकर म्हणी येला माका सांगतात खडपाच्या खाची मंदी कोल्लू यालो मामन ढ्यांगा वर केल्या माय झो कोल्लू भेलो माका सांगतात आवशी खाऊ कोल्यान ती. मग तुम्ही पुढे गेलात की मग पश्चिम महाराष्ट्राकडे आता राम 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 मंडळी. तर मंडळी पश्चिम महाराष्ट्राच्या परंपरेला अनुसरून गण झालेला आर तुमच्या मायचं टकोर आणलं तुमच्या ए अर्कवर वाट बघायची एखादी बाई लावणी होऊन जा जरा. मग पुढे गेलं इकडे नाशिककडे गेलं तर अरे इडे भाऊ तिकडे पिढे ठेवले तुला बसायला बाईचं लय भारी काम. पुढे तुम्ही तिकडे मले सांगून राहिले तुले कळले का नाही, आ हा आयचा जांगड गुट्टा त्यो हा वायना वाटोळ हे कळत नाही होय तुझ ती भाषा सुरू होते. मग तुम्ही या बाजूला आलात तर मग सरदारजी पट्टा सुरू होतो. ओय ससरी काल पुत्र वो किथे जाना यार, तेरे नाल मुंडा बेटा तू चाहता क्या है. <clears throat> पुढे तिकडे गेलात की मग गुजराती पट्टा सुरू होतो. ए बापू सू बात करू शी तारी डिकरी ना लगन मा बहु मजा आवचे सू बात करू छे. पुढे गेलात की अरे बहन जी बहुत ही बढ़िया बात है, हमरा समझ में ना बहुत तकलीफ होता, देखो माँ जी कल से हम है ना वो काहे किटली ना हिलाएंगे, सर में बहुत तकलीफ होता, देखो माँ जी हम कल से तोहरी कड़ी कोंडे पे दूध की थैली अड़काएंगे, समझा है का. तर आपल्या घरातली आजी मावशी बोलते ए मेल्या भया वसाड्या इधर को आओ, वो कल से तुम हमारे कड़ी कोंडे पे दूध का थैली अड़काएगा न मग सगळा दूध खाली सांडेगा आणि मग नासेगा उसका क्या है. अरे माँ जी हमरा दूध नहीं नासेगा. अरे बहन जी हमरा दूध नहीं नासेगा, का है तुमने बराबर भांडी नहीं घासा है ना इसलिए नासे, हमरा दूध नहीं नासेगा. आणि आता तो भैया हिंदी बोलता बोलता मराठी बोलायला लागला. अरे साहेब डोक्याचा पावडर झाला आहे असा बोलतो आहे साहेब, आम्हाला असा नेऊन असा मोरीमध्ये मारतो आहे साहेब, काय सांगायचं तुम्हाला. तर ते आम्ही काय करतो, हे सगळी भाषा जवळ करून ती जरा ऑब्झर्व करून आम्हाला जसं कॅरेक्टर येईल. मग ते अगदी कोल्हापूरचे तर हिचं ए यार का कर आलंय हिचं कळत नाही होत तुसनी आ रांडाच्या इकडं कुठं. तर ती जशी भाषा जसं कॅरेक्टर येईल तसं आम्ही करायचा प्रयत्न करतो. तर प्रत्येक कलाकारांनी थोड्या थोड्या गोष्टीचं ऑब्झर्वेशन केलं, एखाद्याचं स्टाईल, एखाद्याचं एखादा बेवडा कसा ब बोलतो, एखादा तो भिकारी कसं करेल, किंवा ह्या सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करत करत तुम्हाला एखादं कॅरेक्टर पकडून काम करता येतं आणि ते सोपं होतं. तसे अनेक भाषेवरती आम्ही काम करतो.
सगळ्याच भाषा अशी फ्लुएंट आम्हाला येत नाही, पण थोडी थोडी भाषा ती येणं गरजेचं आहे एखाद्या कलाकाराला. तसं आम्ही प्रयत्न करत असतो आणि काम करत असतो.
नक्कीच. अगदी अ, मुंबईच्या भाषेपासून ते कोकणातील असेल, बिहारमधील असेल, अनेक भाषा तुम्ही आता अगदी वेगवेगळ्या पद्धतीने बोलतो.
<coughs> कोकणातल्या. हा, म्हणजे अगदीच मी ती मधल्या काळात ती खूप फेमस झाली होती, म्हणजे एक भोजपुरी अं, अं, एक सिरीज होती ज्याच्यात मी ऊ सब्जी मेरे को जाने का बोलने का ऊ क्या करने का, <laughs> ती म्हणजे नेपाळी जी मंडळी म्हणतात ती.
हं, हं.
तर कसं हे सगळ्या गोष्टी ऑब्झर्वेशन मधूनच आलेल्या आहेत.